ते हॅलो मित्रांनो, आलो आहे आपण पदमपुराच्या जत्रा. तर हे पण जत्रा आता बनवते जत्रा. हे पहा, माणसं कलर देत आहे, पेंट देत आहे त्याला. आता हे बसवणं चालू आहे तिथं.
अच्छा.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कर्णपुरेच्या जत्रेमध्ये. तर आता कर्णपुरेची जत्रा सुरू होणार आहे. तर बघा, त्याआधी आपण तुम्हाला तयारी दाखवूया. दुकानांची तयारी सुरू झालेली आहे.
अब देख तू, अब देख तू.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
गोलू घाबरला. कर्णपुरेच्या जत्रेला 2च दिवस बाकी राहिलेले आहेत. तर बघा तयारी कशी आहे. चला आपण समोर जाऊन तुम्हाला तयारी दाखवूया. चला चल गोलू, चल आपण सगळ्यांना काय दाखवायचं? जत्रा. काय दाखवायचं? कशी सुरुवात करतायत जत्रेमध्ये ते बघूया आपण. हे बघा रहाट पाहना बघा, अजून तयारीच चालू आहे. कलर देतायत, पेंट वगैरे करतायत हे लोक. अरे वा, बघा पेंट किती सुंदर करतायत ते लोक, तयारीला लागलेले आहेत ते पण. इकडे तर ब्रेक डान्स तयार पण झालाय बघा इकडे ब्रेक डान्स. हा रहाट पाळणा सर्व रेडी तयार झाला. इकडचा रहाट पाळणा हा पण तयार झालाय. हे ड्रॅगन झुला पण बघा बसवलेला आहे. 2 दिवस बाकी राहिल्यामुळे चांगल्याच प्रकारे तयारी चालू झालेली आहे. इथे पॉइंटला भूत बंगला राहतो बर का. गोलू बघ तिथे भूत बंगला राहतो.
घरी नाही चाललो,
गाडी सोडून चालला काय घरी?
पाळणा आहे.
ते काय ते मला आहे. अरे मग तिथं अरे पण पाळणेवाले तिथं चालू झालं.
चालू झाल्यावर
हा, या मग तुम्ही, आम्ही येतो. पैसे घेशाल का मला?
पैसे घ्यायचा का?
नाही नाही, बिलकुल नाही. नाही, झूठ बोल रहा है. काढले त्या संग राहत कोण नाही तुम्ही? हे राहत जाणार बाबा यांच्यासोबत. नाही भाऊ, नाही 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 राहत नाही म्हणा आम्ही तुमचं संग. आहे का नाही बोलू?
तरी गोलूचे फॅन भेटलेले आहे. व्हिडिओ बघता का तुम्ही? चला बोलो.
मित्रांनो, आता माझ्या लहान लहान मुलासाठी
हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर.
लावलेला आहे, हेलिकॉप्टर लावलेला आहे. तर त्याच्याला आपण काय, आपण इथं खेळायला येऊ.
मी पण येणार आहे.
मी पण येणार आहे. तर चला आपण एक मध्ये भेटू. हा
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
तर हे बघा मित्रांनो, खूप मेहनत लागते पाळणा उभा करण्यासाठी.
अच्छा, हमको सिखा रिया है.
कलर पण देणं चालू आहे त्यांचं.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
मित्रांनो, हे बघा, हा नवीन गेम आलेला आहे वाटतं. फर्स्ट टाइम बघते मी पण, हे कर्णपुऱ्यात नवीन आलेलं आहे. पण अशा प्रकारे तयारी चालू आहे. बघा मित्रांनो, यावर्षी कर्णपुऱ्यामध्ये लंडन सिटी आलेली आहे. सगळ्यांनी आता काश्मीर बघितलेलं आहे, आता लंडन सिटी बघूया कशी राहणार. नक्की येऊ आपण 22 तारखेपासून.
तर हॅलो मित्रांनो, तुम्हाला आमची इकडली जत्रा कशी आवडली तर लाईक करा आणि फॉलो बी करा, सबस्क्राईब करा आणि नक्की या जत्रामध्ये या की तुम्हाला विश्वास होईल. आकाश पाळणा ते हे भेटील, तर तुम्ही ड्रॅगन झोक्यात पण बसू शकता.
तर छत्रपती संभाजीनगर कर्णपुऱ्यामध्ये जत्रा कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट्स मध्ये सांगा आणि ज्यांना कोणाला यायचंय ते सुद्धा कमेंट्स मध्ये सांगा.
चला आपण नेक्स्ट मध्ये भेटू. Bye bye.